रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे यांचे रवींद्र मिनी स्टोअर आपल्या सेवेत. खास दिवाळीनिमित्त सर्व मिनी स्टोअरमध्ये पन्नास टक्क्यांपर्यंत डिस्काउंट तसेच भरपूर व्हरायटीची धूम. आजच जवळच्या रवींद्र मिनी स्टोअरला भेट द्या. तोच दर, तीच सेवा. रवींद्र मिनी स्टोअरचा माल कोणत्याही शाखेमध्ये चेंज करू शकता.
यड्राव परिसरात शाळू गहू पेरणीला गती. यड्रावसह शिरोळ तालुक्यात शाळू गहू पेरणीला शेतकऱ्यांनी प्रारंभ केला आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पेरणी लांबणीवर पडल्या होत्या. आता माळ भागावरील असणारे शेतकरी शेतात पेरणी घात आल्यामुळे शाळू गहू पेरणीला सुरुवात केली आहे. शिरोळ तालुक्यामध्ये गेल्या तीन ते चार महिन्यापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या सर्वच पेरण्या लांबणीवर पडल्या होत्या. माळ भागातील शेती भागात घात आल्यामुळे शाळू गहू पेरणीला शेतकऱ्यांनी सुरुवात केली आहे. शिरोळ तालुक्यातील नदी परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात अजूनही घात आली नाही. अतिवृष्टीने नदी काठावरील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचून राहिलं होतं. काहींनी अतिवृष्टीच्या काळात लावणी केल्या होत्या, त्याचे देखील खूप नुकसान झालं आहे. या शेतात अद्यापही पेरणीसाठी घात आली नाही. मात्र माळ भागावरील शेतकऱ्यांनी शाळू पेरणीला गती दिली आहे. MAHANKARYA NEWSसाठी यड्रावहून ऋषिकेश बावचे.